सुटला 31 सुटला या मैदानातला आणि 31 मध्ये 5 जणात लढत चालू आहे. कोण होतो 31वा बैलगाडी मालक सीमीला पात्र. आता दोघात लढा चालू आहे, परंतु मधल्या रानाला डबल टाप टाकला भवन्न. लढत अतिशय सुंदर.
निकाल निकाल.
गड क्रमांक 31 चा निकाल आहे. आज क्रमांक 4 वर धावलेली गाडी अमोल श्रीमंता पुजारी गोयाबा सिद्धी फार्म पुजारवाडी या गाडीचा 1 नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाच्या चालकाचं अभिनंदन.
या ठिकाणी प्रबुद्ध बुदावले यांच्याकडून साऊंड सिस्टीम आवाजाचा बादशाह प्रबुद्ध वाघमारे यांच्याकडून साऊंड सिस्टीम आवाजाचा बादशाह बाळू माळी यांना 500 रुपयाचं ऑनलाईन बक्षीस दिलेलं आहे. बाळासाहेब एकदा चेक करा, बक्षीस आलंय का बघा.
घ्या चला 32 लावून घ्या, माग घ्या, 32च्या गाड्या लावून घ्या. शेवटचा या मैदानातला 42 खालती गेला.